महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती महाराजांची कीर्ती बेफाम याला कोण घालील दरबारी पुस्ती बेगम पडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर काजर येत तिच्या अंग सरकार साऱ्यांनीच मानली हारे इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम त्यानं विडा उचलला नावतेच अफजल खाने या नावतेच अफजल खाने जीता जागता जनू सहिताने खान बोलला छाती ठोकून शिव बाला टाकतो चिरडून yeah. कौतिक झालं दरबारात खान निघाला मोठ्या गुर्मीत केळ <laughs> <laughs> देल पायदळ फौज फाटा लई बायकळे अंगित हातीच पळ पाहणारा भेटेल खानाची सेना निघाली गाव लुटली तेवढं उद्ध्वस्त केली आया बहिणींची आब्रू लुटली कोण कोण रोखणार हे वादळ <laughs> आता शेवबाचं काही खरं नाही इकडं निजाम तिकडे मोगल पलीकडं इंग्रज जो तो हेच बोलू लागला डिड यू सी द ऑफ अफजल या राजाची सेना मुठभर खानाला कसा ठोपणार काय लढवावा हुडणार चिंतेत पंत सरदार महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठंतरी अज्ञात स्थळी निघून जा काय रायबा आम्हाला आमच्या जीवाची नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने अशा वाघिणी बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परत ठेचावा सांगावा प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला दिवस ठरला दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी खान हे प्रतापगडच्या पायत्याशी खान तुमच्या पायत्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या चक्रामतीची शिवाजी राजा चक्रामतीची शिवाजी राजा चक्रामतीची आणि नाही जाणीव शेक्तीची त्यासी नाही जाणीव शेक्तीची अन करील काय कल्पना युक्तीची हजी जी जी काय राज जीवा महाल आल्यात जी जी काय कल्पना युक्तीची हजी जी राजवा काय म्हणतोय खान महाराज खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात छान आम्हाला हेच हवं होतं महाराज आजच्या भेटीचं काय करा पंतांकडून कर निरोप दाडा म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होत दुपारची वेळ ठरवा जी त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय जशी खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान उभारी भेटीसाठी छान उभारी नक्षीदार श्यामी आण नक्षीदार शामी आण श्यामी आण तडुल तर खनडवलं चुलत सय्यद बंडा त्याच्या संगतीला सय्यद बंडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती, संगती महाला उद्या त्याच्या भेटी तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा पंतांनाही बरोबर घ्या शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला <laughs> राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले आओ कमारी तो हसरी खाली खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला खानध अभिमान मान्याला अभिमान मान्याला कट्टरित संवाद त्यानं केला करे खरा खरा आवाज ऐ झाला खरे खरा आवाज ऐ झाला चिलखत होत अंगारा चिलखत होत अंगारा खाना तवार फुका गेला खान यडबडला इतकत महाराजाने पोटा मंडी बीचवा ढकलाला पोटा मंडी बीचवा ढकलाला वागना खात मारो केरा वागना